Solapur शहरातील नई जिंदगी परिसरात भांडण मिटविण्याच्या बहाण्याने तरुण व त्याच्या नातेवाईकांना बोलावून त्यांच्यावर दगड, विटा व चाकूने हल्ला केल्याची खळबळजनक घटना चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. या प्रकरणी सुलतान अब्दुल रजाक कोथिंबिरे, वय तेवीस, राहणार शोभादेवीनगर, सुलतान चौक, नई जिंदगी, मजरेवाडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दौला कुमठेसह आठ जणांवर व इतर काही अज्ञात व्यक्तींविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फिर्यादीच्या तक्रारीनुसार यापूर्वी परिसरात काही कारणावरून वाद निर्माण झाला होता. हा वाद शांततेत मिटवण्यासाठी दौला कुमठे यांनी पुढाकार घेत भांडण मिटविण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार दौला कुमठे यांनी फिर्यादी सुलतान कोथिंबिरे व त्यांच्या नातेवाईकांना आपल्या कार्यालयात बोलावले. भांडणाचा तोडगा निघेल या अपेक्षेने फिर्यादी सुलतान कोथिंबिरे, जुबेर, फरदीन, मोहम्मद गौस, फिर्यादीचा भाऊ रेहान, मावस भाऊ साहिल रफिक शेख राहणार शिवगंगानगर तसेच जुबेरची आई हे सर्वजण तेथे गेले. मात्र कार्यालयात पोहोचल्यानंतर आरोपी क्रमांक एक दौला कुमठे याने भांडण मिटवण्याऐवजी फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांना धमकी दिली असा आरोप तक्रारीत करण्यात आला. त्यानंतर आरोपी क्रमांक दोन इमाद मुल्ला, वसीम मुल्ला, इराण मुल्ला, शाहिद शेख, अयान काकरम, मोईन कुरेशी सर्व राहणार रिगल हॉटेलच्या बोळात, नई जिंदगी, सोलापूर. तसेच आरोपी क्रमांक आठ जमीर खान राहणार नासिर दवाखान्याच्या बोळात, सितारा चौक, सोलापूर आणि इतर काही लोकांनी एकत्र येत अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात आरोपींनी दगड, विटा तसेच चाकू यांचा वापर करून फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांवर प्राणघातक हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. हल्ल्यात काही जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्यादरम्यान आरोपींनी शिवीगाळ, दमदाटी केली तसेच अंगावर दगडफेक केल्याचा आरोपही तक्रारीत नमूद आहे. या घटनेमुळे नई जिंदगी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भांडण मिटविण्याच्या नावाखाली अशा प्रकारचा हिंसाचार झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपींचा शोध घेण्याचे काम पोलीस करत आहेत.